मित्रांनो नमस्कार. विचारमंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये मी प्रशांत गडगे तुम्हा सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण या स्पेशल लाईव्हमध्ये जो विषय बोलणार आहोत तो विषय आहे, आज संपूर्ण देशभरात एक बातमीची चर्चा होते. ती बातमी अशी आहे की मूळची रशियन असलेली एक चाळीस वर्षीय महिला, जिचं नाव आहे नीना कुटिया म्हणून, ही महिला दोन हजार सतरामध्ये भारतात व्यावसायिक विजयावर आली होती. भारतात येण्यामागे तिचा एक मोठा हेतू होता, तो म्हणजे भारतातील हिंदू धर्म आणि या हिंदू धर्मातील साधना, विविध परंपरा आणि हिंदू धर्म नेमकी काय आहे याविषयी तिच्या मनात बरंच सारं कुतूहल होतं आणि या कुतूहलातून ती भारतात आली होती. परंतु भारतात आल्यानंतर तिचा एका वर्षातच विजा संपला. ती काही काळ गोवा या राज्यात वास्तव्याला होती. तिथे तिने काहीतरी काम करून हिंदू धर्माविषयी माहिती घेण्यासाठी सुरुवात केली आणि नंतर तिचा जेव्हा विजा संपला तेव्हा तिला हे देश सोडायचे आदेश आले. परंतु ती महिला हा देश न सोडता नेपाळमध्ये गेले, काही काळ तिथे वास्तव्य केले आणि पुन्हा नेपाळ येथून भारतात परतून भारतातील गोकर्ण या ठिकाणी एक घनदाट जंगल आहे. त्या जंगलात अनेक हिंस्र पशु पक्षी प्राणी वास करतात. तिथे कोणतीही मानवी वसाहत नाही जवळ. अशा या जंगलात एका गुहेत आपल्या दोन चिमुकल्या लेकी, एक सहा वर्षाची आणि एक चार वर्षाची लेक अशी घेऊन एका गुहेत राहत होती. खरं तर ही महिला सात वर्ष त्या गुहेत आपल्या चिमुकल्यांसह राहत होती. या ठिकाणी कोणतीही लाईट नाही, कोणतीही विजेची सुविधा नाही किंवा अन्य कोणत्याही सुखसोयी नाही आणि अतिशय घनदाट असं हे जंगल आणि या जंगलामध्ये या तिघी मायलेकी गेली सात वर्ष एका गुहेत वास्तव्य करीत होता. खरं तर ही घटना वरवर पाहता जरी आपल्याला साधी वाटत असली तरी या घटनेचं गांभीर्य म्हणजे एक सुशिक्षित रशियात राहणारी विदेशी महिला भारतात हिंदू धर्माचा अभ्यास करण्यासाठी येते आणि आपल्या चिमुकल्यांसह एका गुहेत राहते आणि तीही अशा अभयारण्यात किंवा अशा जंगलात का जिथे कोणत्याही सुखसुविधा नाही आहेत अशा ठिकाणी फळं, कंदमुळं अशा प्रकारचा आहार घेऊन ती गेली सात वर्षे या गुहेत जगत होती. परंतु काही कारणास्तव तिथे काही पोलीस अधिकारी गेले, त्या गुहेच्या समोर कपडे पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला आणि मग त्यांनी गुहेमध्ये चेक केलं का नक्की कोण आहे, तर त्यांना या तिघी मायलेकी त्या गुहेत राहिल्या. आता या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी त्या महिलेने जेव्हा विविध प्रसारमाध्यमांना आपली मुलाखत दिली तर त्या मुलाखतीत एक गोष्ट तिने आवर्जून सांगितली की जी आपल्या तुम्हा आम्हा सर्वांना आत्मचिंतन करायला लावेल अशी ती गोष्ट होती. का ती म्हटली का मला त्या जंगलातले हिंस्र श्वापदे परवडली, पण ही माणसं जी शहरांमध्ये राहतात, गावांमध्ये राहतात, गजबजलेल्या ठिकाणी राहतात, ही माणसं नकोशी झालेली आहेत. या प्रकारचा तिने त्या इंटरव्ह्यूमध्ये उल्लेख केला. आणि खरोखर सांगायचं तात्पर्य म्हणजे आज या पृथ्वीतलावर जर सर्वात हिंस्र कोणी असेल तर श्वापदांच्या पेक्षाही मोठा तो आहे तो माणूस. आणि याच माणसांना वैतागलेली एखादी महिला फक्त मानसिक शांतीसाठी एखाद्या ठिकाणी सात वर्ष जर एखाद्या गुहेत राहू शकते, त्यावरून या हिंदू धर्माची जगात काय क्रेज आहे हे आपल्याला अधोरेखित होते. आणि या छोट्याशा घटनेतून एक गोष्ट दुसरी अधोरेखित होते, ती म्हणजे आज माणसाचा जो बदललेला स्वभाव आहे, माणसामध्ये जी हिंस्र श्वापदाची वृत्ती जी आलेली आहे त्या वृत्तीमुळं अक्षरशः या जगात सगळेच जण हैराण झालेले आहेत. अशा परिस्थितीत या अशा छोट्या छोट्या घटना माणसाला खूप काही सांगून जातात. तूर्तास मित्रांनो इथेच थांबतो. धन्यवाद.